न्यायनिष्ठाचा पताका उंचवली, प्रजेच्या मनात माय रवली. सेवेतून लोकमाते झाली त्या अहिल्या नाव अमर राहिलं या. नमस्कार. आज मी लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या कार्य वा विचारावर माझा विचार मांडणार आहे. आज मी असं एक स्त्रीविषयी बोलणार आहे की ज्या केवळ मालवा प्रदेशाचा नव्हे तर संपूर्ण भारताचा लोकमाता म्हणून ओळखल्या जातात, त्या म्हणजे लोकमाता अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाईंचे जन्म इसवी 1725 साली अहमदनगर जिल्ह्यातील चौडी गावात झाला. लहानपणीपासूनच त्यांच्यात करुणा, बुद्धिमत्ता, धर्मभावना दिसून येत होती. नशिबानं त्यांना होळकर घराण्यात येण्याची संधी मिळाली. त्यांच्या आयुष्यात सुखकर नव्हता. लहानपणीतच पतीचे निधन झालं. त्यांचे सासरे मल्हाररावसुद्धा त्यांचंही निधन झालं आणि लहान वयातच त्यांचा मुलगा माल्हेररावसुद्धा गेले. एवढं दुःख झेलूनही अहिल्याबाईंनी खचले नाहीत. उलट त्यांनी गादीवर बसून उत्तम प्रकारे राज्यकारभार सांभाळले. राज्यकारभाराची तीन वैशिष्ट्ये सांगता येईल. पहिला म्हणजे न्यायनिष्ठा. अहिल्याबाई नेहमीच सत्य आणि न्यायाच्या बाजूने उभा राहिल्या. प्रजेच्या तक्रारी ऐकून त्यांनी योग्य निर्णय घेणं हा त्यांचा नियम होता. दुसरा म्हणजे धर्मनिरपेक्षता. त्यांनी सर्व धर्मांचा सन्मान करीत होत्या. केवळ हिंदू मंदिरे नव्हे तर गुरुद्वारा, मशिदी त्याचाही विकास केला.
तिसरा म्हणजे समाजसेवा. काशी विश्वनाथ, रामेश्वर, गंगाघाट, द्वारका अशा अनेक ठिकाणी घाट, मंदिरे, धर्मशाळा उभा केल्या. त्यामुळे त्यांचे कार्य आजही जिवंत आहे.
मला वाटते की अहिल्याबाईंचं असं मोठं योगदान म्हणजे स्त्री शक्ती घडवणं. पुरुषप्रधान काळातही त्यांनी सिद्ध केले की स्त्री जर ठरवलं तर घराचं नव्हे तर राज्यसुद्धा समर्थपणे चालवू शकते. आजच्या काळात त्यांचे विचार आपल्याला खूप शिकवतात. समाजात एकोपा हवा, स्त्रियांनी शिक्षण आणि आत्मविश्वास पुढं जायला हवं, सत्तेत बसलेल्या प्रजेची खरी सेवा करायला हवी, हा संदेश लोकमाता अहिल्याबाईंच्या जीवनातून मिळतो. शेवटी मी एवढंच म्हणते की लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन म्हणजे धैर्य, सेवा आणि न्याय हे प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यांच्या विचाराने आपल्याला मार्गदर्शन मिळतं. धन्यवाद.